पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत दहाव्या रायसीना संवादाचं करणार उद्घाटन. न्यूझीलंडचे पंतप्रधान ख्रिस्तोफर लक्सन आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घेणार भेट. द्विपक्षीय व्यापार आणि आर्थिक संबंध बळकट करण्यावर चर्चेचा राहील भर. दहाव्या रायसीना संवादासाठी परदेशी पाहुण्यांचं आगमन सुरू. अँटिग्वा, बार्बुडा आणि फिलिपिन्सचे परराष्ट्रमंत्री देखील दिल्लीत दाखल. एक देश एक निवडणूक विधेयकासंदर्भात आज संयुक्त संसदीय समितीची होणार बैठक. कायदेतज्ञ या विधेयकावर मांडणार आपला दृष्टिकोन. एकशे चाळीस कोटी देशवासी आणि हजारो वर्षांची परंपरा हे आपलं सामर्थ्य असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रसिद्ध पॉडकास्टर लेक्स फ्रीडमन यांच्या पॉडकास्टमध्ये प्रतिपादन. युद्धातून कोणतीही समस्या सुटू शकत नाही. भगवान बुद्धांची भूमी असलेला भारत नेहमीच चर्चा आणि सामंजस्याच्या भूमिकेचा पुरस्कार करत आला आहे, पंतप्रधान. राज्य विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीसाठी महायुतीच्या तीन उमेदवारांची नावं जाहीर. शिवसेनेकडून चंद्रकांत रघुवंशी यांचं नाव आघाडीवर. राष्ट्रवादी काँग्रेसही आज नाव जाहीर करण्याची शक्यता. आज तिथीनुसार शिवजयंतीनिमित्त राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन. भिवंडीत शिवरायांच्या पहिल्या भव्य मंदिराचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन. आणि भारतीय ज्येष्ठांच्या क्रिकेट संघानं वेस्ट इंडिजचा सहा गडी राखून पराभव करत पटकावलं आंतरराष्ट्रीय मास्टर्स लीगचं विजेतेपद. नमस्कार. अकराच्या बातमी.